नमस्कार, मी आरती. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. मोहोने शहरातील महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्याकडून चौक सभेचे आयोजन. कल्याण पश्चिम महाविकास आघाडीचे उमेदवार श्री सचिन बासरे यांच्या प्रचारार्थ मोहोने शहरातील पदाधिकारी यांनी विविध प्रभागात चौक सभा घेत महायुतीच्या विजनची पोलखोल करत अनेक मुद्द्यांवर प्रकाश टाकला. यावेळी शिवसेनेचे रवी उल्लारे म्हणाले, महाराष्ट्राचा स्वाभिमान खऱ्या अर्थाने घाण ठेवत महाराष्ट्राचा सामाजिक, राजकीय संस्कृतीचा भाजपाने चिखल करून टाकला आहे. महिलांना 1500 रुपये देऊन भूलथापा देण्याचे काम चालू आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जे.सी कटारिया म्हणाले, महिलांना सुरक्षा द्या, दिवसाढवळ्या महिला सुरक्षित राहू शकत नाही, हे अडीच वर्षात घडलेले आहे. कोरोनाच्या काळात याच महाविकास आघाडी सरकारने तुमची आणि माझी काळजी घेतली. तसेच काँग्रेस पक्षाचे उत्तम राजगुरू यांनी सांगितले, 2014 ला पंतप्रधान मोदी अच्छे दिन येतील हे सांगितले होते, आज 2024 आले आहे, आले का अच्छे दिन? त्याचबरोबर नागरिकांना आवाहन करत मशाल या चिन्हासमोर बटन दाबून सचिन बासरे यांना विजयी करावे ही विनंती केली. या चौक सभेदरम्यान महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी एकत्रित शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अप्रभाग क्षेत्र प्रमुख विजय काटकर, माजी नगरसेवक दया शेट्टी, सुरेश सोनार, लक्ष्मण तर, विष्णू पाटील व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अप्रभाग अध्यक्ष रामदास वळसे पाटील, माजी नगरसेवक जे.सी कटोरिया, राष्ट्रवादी पदवीधर संघ ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद वीर, नामदेव लोखंडे, काँग्रेस पक्षाचे उत्तम राजगुरू, वैशाली वाघ, लता जाधव अशा प्रकारे प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत ठिकठिकाणी चौक सभा करण्यात आल्या. पत्रकार आनंद वीर.
उमेदवार श्री सचिन दिलीप बासरे साहेब यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी चौक सभेचं आयोजन केलेलं आहे आणि म्हणून सर्व सन्माननीय पदाधिकारी प्रचारार्थ या ठिकाणी उपस्थित झालेले आहोत. बंधूंनो, महाराष्ट्राचा स्वाभिमान खऱ्या अर्थाने प्रत्येक व्यक्तीला आहे, कारण हे महाराष्ट्र निर्मिती झाली तेव्हा 106 हुतात्म्यांनी आपली आहुती दिलेली आहे. पण या महाराष्ट्राच्या सामाजिक संस्कृतीचा, राजकीय संस्कृतीचा या भारतीय जनता पक्षाने पूर्ण चिखल करून टाकलेला आहे. हे अतिशय दुर्दैवी म्हणावे लागेल आणि याच्यामध्ये जर आपल्याला खऱ्या अर्थाने बदल करायचा असेल तर हीच ती वेळ आहे. या महाराष्ट्राला आपण पुन्हा आपलं वैभव मिळवून द्यायचं आहे. बंधूंनो, महाविकास हा शब्दच असा आहे की याच्यामध्ये आम्ही विकास करायला, महाविकास करायला आम्ही कटिबद्ध आहोत. मात्र नेमकं तेच भारतीय जनता पक्षाच्या दिल्लीतील काही ठग लोकांना मान्य नसल्या कारणाने त्यांनी इथल्या संपूर्ण राजकीय आणि सामाजिक जो ढाचा होता तो पूर्णपणे ढासळून टाकलेला आहे. बंधूंनो, आज उभी फूट आमच्या शिवसेनेमध्ये पाडली, परंतु खऱ्या अर्थाने
ते गप्पा मारत होते आणि पंतप्रधान म्हणून 2000 साली, 2014 साली या नरेंद्र मोदींनी शपथ घेतल्याच्या नंतर अच्छे दिन आएंगे म्हणून सांगितलं होतं. आहेत का अच्छे दिन? राज्यघटना बदलण्यासाठी त्यांचे कुटील डाव चालू आहेत. हे आंबेडकरवादी जनतेच्या मनात आलं पाहिजे, त्यांना कळालं पाहिजे, त्यांना आठवलं पाहिजे. आठवलेलं नाही आठवलं तरी चालेल, मतदाराला आठवलं पाहिजे. अशा प्रकारची मी आग्रहाची विनंती या ठिकाणी करणार आहे. त्यांना किती जागा दिल्यात? त्यांनी पुष्कळ जागा मागितल्या होत्या, किती मिळाल्या आपल्याला सर्वांना माहिती आहे. आणि मित्र हो, उद्याच्या 20 तारखेला आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या आदेशानुसार, राहुल गांधी यांच्या आदेशानुसार, नाना पटोले यांच्या आदेशानुसार, उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशानुसार किमान 1.5 ते 2 लाख मतांनी सचिन बासरेचा विजय झाला पाहिजे, अशा प्रकारची विनंती करण्यासाठी या ठिकाणी मी आपल्यामध्ये उभा आहे. राज्यघटना कसल्याही परिस्थितीत राहिली पाहिजे हे सगळ्यांना आठवलं पाहिजे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आवाहन करून या ठिकाणी छोटंसं भाषण संपवतो. जय हिंद, जय भीम, जय भारत.
तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.